सुखी संसारासाठी स्वामी समर्थांचे उपाय व तोडगे. 1. दररोज घरात श्री सूक्त पठण केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता पडत नाही. 2. लाल रंगाच्या रिबीनमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुख, शांती व धनाची वाढ होते. 3. प्रत्येक गुरुवारी तुळशीस कच्चे दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो. 4. फक्त शनिवारीच पिंपळ वृक्षाला स्पर्श करून नमस्कार करून दिवा लावावा व धनलाभ होण्यासाठी प्रार्थना करावी. 5. घर परिवारात सुख शांतीसाठी तथा समृद्धीसाठी प्रत्येक दिवशी भाकरीचे पोळीचे 4 समभाग करून एक भाग गाईला, एक भाग काळ्या कुत्र्याला, एक भाग कावळ्याला व एक भाग घराच्या वरच्या बाजूस ठेवावा. 6. प्रत्येक दिवशी गरम तव्यावर पोळी भाकरी बनवण्याच्या अगोदर दुधाचा शिडकावा करावा. घरामध्ये रोगाचे प्रमाण कमी होते. 7. ज्या घरात स्त्रिया वारंवार आजारी असतात त्या घरासमोर तुळशीचे रोप लावावे व त्याची काळजी घ्यावी, रोग नाहीसे होतात. 8. कर्जमुक्तीसाठी मोठ्या कर्जातून मुक्त होण्यासाठी मंगळवारी शिवमंदिरात जाऊन मुठभर मसुराची डाळ वाहून खालील मंत्र म्हणावा. मंत्र: ओम ऋणमुक्तीश्वराय नमः. या उपायाने कर्जबाधा नाहीशी होते. 9. मंगळवारी गव्हाच्या पिठात थोडा गूळ मिसळून त्याच्या छोट्या गोळ्या तयार करून 40 दिवस तलावातील माशांना खाऊ घालाव्या. कर्जमुक्ती लवकरच होते. 10. दिवा वा समईच्या ज्योतीचे तोंड उत्तरेकडे असल्यास लक्ष्मी प्रसन्न होते, पूर्वेकडे असल्यास सुखप्राप्ती होते. 11. रोज सकाळी पूजा झाल्यावर घरात शंख न विसरता फुंकावा. घरात वास्तव्यास असलेली अलक्ष्मी काढता पाय घेईल आणि लक्ष्मी चिरंतर नांदेल. 12. घरातील नवीन केरसुनी आणल्यावर तिला हळद कुंकू लावून पूजा करून वापरावी. तिला पाय लावू नये व ती सहज दिसेल अशी ठेवू नये. दिवे लागल्यावर झाडू मारू नये. 13. घराचा मुख्य दरवाजा नेहमी फडक्याने पुसून स्वच्छ ठेवावा. तसेच संध्याकाळी तिन्ही सांजेला मुख्य दरवाजा थोडा वेळ उघडा ठेवावा, त्यावेळेस धूप दाखवावा. 14. संध्याकाळनंतर दिवे लागल्यावर कोणाला पैसे देऊ नये. तसेच राहूच्या होऱ्यात पैसे देणे घेणे व्यवहार करू नये. 15. श्री स्वामी समर्थ हा जप घरातल्या सर्वांनी किमान 108 वेळा म्हणावा. कोणाही एका व्यक्तीने रोज 1000 जप करावा, धनलाभ होतो. 16. संध्याकाळी घरातून या 3 वस्तू कोणालाही देऊ नका. मीठ, पैसे व झाडू या 3 वस्तू लक्ष्मीकारक आहेत. आपण सायंकाळी लक्ष्मी येण्याची वाट पाहतो, म्हणून तिला घरातून बाहेर जाऊ देऊ नका.
17. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेतच. मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये. पैसा पैशाकडेच जातो हे शाश्वत सत्य आहे. 18. कोणाकडे आपले पैशाचे काम असल्यास खिशातून 5 लवंगा किंवा लसणीच्या सोललेल्या 5 पाकळ्या एका पुडीत बांधून घेऊन जाव्यात. यामुळे पैशाच्या कामातील दुप्पट अडथळे नष्ट होऊन आपले काम होते, आर्थिक लाभ होतो. 19. कुलदेवताचे वर्षातून एकदा दर्शन, अभिषेक व पूजा टाळाटाळ न करता करावी. तुमच्याकडे पैशाचा ओघ सतत वाहत राहील. 20. घरात नंदादीप सतत तेवत ठेवल्याने अशुभ ऊर्जा घरात राहत नाहीत. 21. दिवसभरात सतत जास्तीत जास्त वेळा हरिओम हरिओम म्हणत राहिल्यास बीपी कमी होतो. हरिओम म्हणताना हे ऐकण्याचा प्रयत्न करावा, जास्त फायदा होतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.